राजकारण हे हितासाठी पाहिजे, पण राजकारण हे काही मंडळी जाणीवपूर्वक द्वेषासाठी राजकारणाचा वापर करत असतात. लाडक्या बहिणींची तर 100% फसवणूकच केलेली आहे. लाडक्या बहिणींचा वापर फक्त निवडणुकीपुरताच या सरकारने केलेला होता, त्यामुळं ती निराशा त्यांना सामोरं जावंच लागणार आहे. जर पर्यटकांवर जर हल्ला होऊन आपले जर पर्यटक मृत्युमुखी पडत असतात तर आपण त्यामध्ये कृतीतून दाखवणं आज अपेक्षित आहे. टँकरची मागणी होत असताना त्या ठिकाणी टँकर पाठवणं अपेक्षित असताना अद्यापर्यंत फक्त 10 ते 11 काहीतरी टँकर चालू झालेले आहे. आमच्या पातळी शेवगावमध्ये बऱ्याच ठिकाणी टँकरच्या आवश्यकता आहे. आमच्या श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, पारनेर असो, राहुरी असो, वेगवेगळ्या नगर तालुक्यात टँकरची मागणी आहे. प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष घालून टँकर सुरू केले पाहिजे. त्या बाबतीत मी सन्माननीय कलेक्टर साहेबांशी पण त्याबाबत बोललेलो आहे.
साहेब, काल विखेंनी एक कार्यक्रमामध्ये आरोप केला की सुपा आता साफ केलाय, आता नगर MIDCची बारी आहे.
त्यांच्या स्टेटमेंटकडे मी एवढं लक्ष देत नाही. राजकारण हे हितासाठी पाहिजे, पण राजकारण हे काही मंडळी जाणीवपूर्वक द्वेषासाठी राजकारणाचा वापर करत असतात. जर एखादा लोकप्रतिनिधी, एखादा जबाबदार मंत्री जर अशा पद्धतीचं वक्तव्य करीत असेल तर ते वक्तव्य चुकीचं आहे.
लाडक्या बहिणींना मे महिन्याचा अजून हप्ता मिळालेला नाहीये.
लाडक्या बहिणींची तर 100% फसवणूकच केलेली आहे. लाडक्या बहिणींचा वापर फक्त निवडणुकीपुरताच या सरकारने केलेला होता, त्यामुळं ती निराशा त्यांना सामोरं जावंच लागणार आहे.
एक सध्या भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे, तर परंतु केंद्रीय नेत्यांकडून केवळ भाषणबाजी केली जाते, ठोस पाऊल उचललं जात नाही.
ठोस पाऊल उचललं पाहिजे. Pahalgam मध्ये जी घटना घडली ती अतिशय दुर्दैवी घटना घडली. भारताचं संरक्षण कुठंतरी संरक्षण खातं कमी पडल्यासारखं आपल्याला त्या ठिकाणी जाणवत आहे. जर पर्यटकांवर जर हल्ला होऊन आपले जर पर्यटक मृत्युमुखी पडत असतात तर आपण त्यामध्ये कृतीतून दाखवणं आज अपेक्षित आहे. जर पाकिस्तान्यांना याचा कुठंतरी उत्तर देणं अपेक्षित आहे.
काल पवार साहेबांनी अधिवेशनाची मागणी केलेली आहे केंद्र संसदेत, ती त्यावर काय?
पवार साहेबांनी तात्काळ अधिवेशनाची जी मागणी केली त्यामागे सुद्धा हेच कारण आहे की जी घटना काश्मीरमध्ये घटना घडली त्याबाबत आपण एक ठोस पाऊल उचलला पाहिजे, ही भूमिका सगळ्यात महत्त्वाची आहे.
सर, केंद्र सरकार या हल्ल्यावर पाऊल उचलायला जर वेळ लावते असा आरोप आता काँग्रेसकडनं करण्यात येतोय, शिवसेना देखील करते आपल्याकडनं काय?
सगळ्यांचं म्हणणं एक आहे की केंद्र सरकारने आता ठोस पाऊल उचलला पाहिजे, ठोसात ठोस असं उत्तर दिलं पाहिजे. ज्यांनी आमच्या भारतीयांवर ज्यांनी हल्ला केला त्यांना कुठेतरी त्या ठिकाणी प्रत्युत्तर दिलं पाहिजे.
शेवट जलजीवनच्या कामासंदर्भात भ्रष्टाचार आरोपांसंदर्भात आपण पाठपुरावा केला होता सातत्याने, त्या संदर्भात केंद्राचं पथक येऊन गेलं, त्याचा अहवाल आलाय का आणि त्याच्यावर काय उत्तर आले?
विशेष करून नगर माझ्या मतदारसंघामध्ये, अहिल्यानगर मतदारसंघामध्ये जलजीवनच्या बाबतीत जो भ्रष्टाचार झाला त्या भ्रष्टाचाराच्या बाबत मी जलशक्ती मिनिस्टर CR Patil साहेबांना भेटलो, संबंधित सेक्रेटरीला भेटलो आणि पथकसुद्धा एक मागच्या 15 दिवसापूर्वी नगर जिल्ह्यामध्ये पथक येऊन गेलं. त्या पथकाच्या समोरसुद्धा सगळ्या गोष्टी निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. त्यांनी अहवालसुद्धा त्यांचा तयार होत आहे. पण जे कोणी त्यामध्ये अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर लोक दोषी, त्यांच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे. ही आमची कालही भूमिका होती, आज पण असणार आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.